कोरोची ग्रामपंचायतीमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. कोरोची ग्रामपंचायतीमध्ये शासकीय कार्यालयातील प्रमुख, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामस्थ, कर्मचारी यांच्या उपस्थितीत संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान प्रास्ताविकच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली व त्यानंतर सर्व उपस्थितांनी संविधानाची उद्देशिका सामुदायिकपणे म्हणण्यात आली. त्यानंतर कोरोचीतील शासकीय कार्यालय प्रमुख, प्राथमिक आरोग्य प्रमुख, ग्रामसेवक, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापक, पोलीस पाटील, समाज प्रबोधन करणाऱ्या सामाजिक नेतेमंडळींना सदरच्या कार्यक्रमाला निमंत्रित करून त्यांना संविधान प्रत देण्यात आली. या सदरच्या उपक्रमाची ग्रामस्थातून ग्रामपंचायतीचे कौतुक होत आहे व त्याचबरोबर 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांना 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या सदरच्या कार्यक्रमाला लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे, ग्रामसेवक अनंत गडदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा रंगाटे, कुमार विद्यामंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पाटील मॅडम, कन्या विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर केंगार सर, लोकमान्य नगर भाग शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब डोळी सर, अध्यक्ष सुहास माने, आशा सेविका सुशीतल रंगाटे, पोलीस पाटील सावकार हेगडे, ग्रामपंचायत सदस्य पूजा टिळे, हलिमा संधी, शीतल पाटील, आनंदा लोहार, संजय शहापुरे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, रशीद ढालाईत यांच्यासह गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.